नमस्कार. तर आजच्याला मस्त असे तांबाटी तोडली आम्ही आणि आता घरी येऊन म्हणलं मस्त अशी टमाट्याची चटणी बनवायची आपण, कारण मधून अजून पोरांना साळला किंवा आपल्याला दुसरं जरी काय कालवण केलं तरी त्याला एक दुसरं सोडावं म्हणून कालवण आपण डबल बनवीत असतो. तर तशी मी चुलीवर आता मूग शिजाय घातल्यात आणि सांबाळा तांबाटी चिरायला घेतल्यात आहे आता, तर त्याची बनवणार आहे चटणी. आता हे कांदा बी तसंच मी बारीक चिरून घेणार आहे. आता मिरच्या वाटून घेणार आहे मी. खरं तर टमाट्याची चटणी आपण जरी मसाला घालून केली ना तरी बी मस्त होती, किंवा मिरची घालून केली बी केली तरी बी मस्त होती. तर एवढंच की आपल्या वावरातल्याच मिरच्या आहेत, घरावर मिरच्या लावलेल्या आहेत आणि ते आता तोडाय आल्या. ते तोडा अजून करायचा आहे आता एवढ्या दोन दिवसात. तर अगदी खायला पण मिरची म्हणजे लय तिखट पण नाही आणि लय मधाळणी पण नाही, अशी मध्यम मिरची येते. मिरच्याच्या अंदाजाने मीठ घालून मस्त बारीक वाटणार आहे मिरची. लसूण पण ते मिरचीतच वाटून घेणार आहे. मिरची आता मस्त बारीक वाटून घेतली लसूण आणि मिरची. आता ते खोबरं पण वाटते बारीकच. मग कसं काय बरीच कसं मामा तर तीन दिवसांनी तीन दिवसांनी पण आता बरं दिवस झाला आलं नाही मामा.
हा, सगळी बरी. आणि काय त्या बाजरीच्या ह्यानी यायलाच गावना.
झाली बाजरी काढून?
नाही अजून.
नाही, थोडीशी राहिली वाटतं.
नाही, थोडीशी राहिली.
आम्ही एक दिवस मदत जाऊन केली तात्याला तिकडं, बाजरी काढू लागलो. पाऊस पण येतोय ना कधी मधी.
मग काय.
आता खोबरा मस्त वाटून घेतला बारीक मी, त्याच्यात शेंगदाणा वाटून घेणार आहे.
खरं तर ह्या टायमाला शेतकऱ्याची सुगी सराय असते. बाजऱ्या काढणं, त्या भरडून घेणं मशीनवर, किंवा ती इकडं हालर पण म्हणतात त्याला. तर अनेक वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं मशनीची घेतली जातात. तर आपल्याकडं काय म्हणतात तात्या?
हालर म्हणतात हालर.
हालर होय. जे आपल्या बाजरी भरडाची, ज्वारी, गहू, हरभरा त्या मशीनला इकडं हालर म्हणतात.
आता थोडंसं आहे ना काळ तीळ वाटून घेणार आहे, म्हणजे कार्याला.
या कारळाचं झाड आलं या इथं मिरचीच्या वावरामध्ये, कडल नाही का,
हम्म हे काय असं दुधाने गेलेली ना
ते सूर्यफुलाच्या झाडासारखं झाड असतं कारळाचं, पानं त्याची
हम्म पान, आणि तशी त्याला पण फुलं बारीक बारीक लागतात.
दिसायला पण मस्त बाकी असतं.
आता वाटण सगळं वाटून घेतलं, मूग पण चांगलं शिजलंय. आणि मामा आले तर मामाला आधी चहा करून घेणार आहे मी.
खरं तर मी लहानपणी तात्याचं पासारी होतो. पासारे म्हणजे तात्याने मला शिकवलेले आहे मेंढरा कातरायला किंवा मेंढरा कशी वळायची, म्हणजे त्याला ट्रेनिंग दिलेलं आहे. होय तात्या?
मग काय,
<laughs> तुमचा पासारे होतो ना लहानपणी?
हा लहानपणी होता ना,
<laughs>
ते मेंढरा असतो की तू मागं यायचा बाबा, हे कोण हे कोण असे हान तिकून हान.
हा, म्हणजे तात्याची मेंढर आणि त्याच्यामध्ये आमची लावर हाणायची, म्हणजे मग ते मी पासाऱ्या झालो म्हणायचं तात्यांचं.
हम्म.
पासाऱ्या म्हणजे तो एका बारका सदस्य असा असतो पासाऱ्या. तर मस्त बाकी आता बाणायचा दुधा चहा चाललाय, दूध पण तापून घेतलंय. बरं झालं का चहा तात्या?
हा ची हवी एकदम मस्त झालाय.
होय मस्त झालाय ना.
हा
<laughs>
कढईत ठेवून घेतली तर घेणार आहे चटणी बनवून. आता चहा पाणी केला जरा मामाला. कसं आहे, मामाची फेरी आज लय दिवसात आली आहे, कारण काम चाललंय घरी त्याच्यामुळं. नाही तर मामाची फेरी दिस दिसाड असते घरी किंवा दादूची असते.
लाडू आणता ना रात्री.
रात्री होत म्हणे करमानच मला तिथं
थांबा की तात्या, आज जेवून जा.
नाही आता
हा
जाऊ मामा.
नाही बस.
आता आधी तेल टाकून कांदा चांगला भाजून घेणार आहे लाल. त्याच्यात मी थोडासा हिंग टाकून घेणार आहे चिमूटभर.
आणि हळद अर्धा चमचा टाकली आहे. आता सगळं मस्त तळून घेतलं मटेरियल, टमाटे टाकून घेणार आहे चिरलेले. तर आता मस्त असे टमाटे टा टाकून हलवून घेतलं. आता हे खोबरा आणि शेंगदाणा मी बारीक वाटून घेतलेलं. शेंगदाणा मोठं मोठं जे जरा. तर आता काऱ्या जे वाटून घेतलं होतं ते येतं ते पाटा धुवून थोडंसं शिजायला पाणी समजा नाही ओतलं तरी चालतंय, कारण पाणी सुटल्याच्या नंतर झाकण ठेवल्यावर पाणी भरपूर सुटतं. आता थोडंसं एक दोन मिनटं मी झाकण ठेवून मस्त असा जाळ लावून घेणार आहे त्याला. कोथिंबीर म्हणजे वावरातली जे का तर पुढची जरी निघून गेली तरी माग परत कांदा लावल्यात आणि रोप टाकले पुन्हा त्याच्यात लावली यावं असं बुंचकं बुंचकं, जशी मिरचीत लावली होती तशी कांद्यात आम्ही रोपात पण लावली आहे. तर आपल्याला कालवणाला बी होते, जास्त कमी असले तर मार्केटला पण न्यायला जमते या.
आता जशी मी माणसं शेतात नाही येतात अशी मस्त बाकी जेवायला बसतील. आता मी जेवून मी जाणार मेंढरं घेऊन रानामध्ये चारायला, बाणायला पण वाडा आखुर लोटायला लागतो मेंढराचा आखूर, किंवा दुसरी कामं पण असतात. गाया गुराला खाया आणायचं, शेण पाणी काढायचं, कुठं गाया गुरं बदलून बांधायची, ह्याच शेतकऱ्याला काम असतंच.
आता थोडेसे कोथिंबीर टाकून थोडं झाकण ठेवणार आणि जेवाय वाढणार आहे. मस्त असे तयारच झाले आता टमाट्याची चटणी. खाली उतरून घेणार आहे आता मी.
अगदी बाणाने चुलीवरची मस्त बाकी अशी टमाट्याची चटणी बनवली. तर आता बसायचे जेवायला.
मामाला बळच थांबून ठेवले, थांबतच नव्हतं.
<laughs>
जा दोन घास खावत.
तर कसं आहे, ताते पण आता जेवणाच्या टायमाला आलं,
हा.
तर आता म्हणलं जेवणच जा, दोन घास खाऊन बसतोय जेवायला. जेवायला या. बरी झाली चटणी ताते, मस्त झाली ना?
हा, मस्त झाली. हा, मस्त झाली.
<laughs> होय सागर, कशी काय लागते चटणी? हा, कोथमीर घातल्यामुळे मस्त पैकी झाली. एक नंबर आहे टमाट्याची चटणी.